ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मनोज जरांगे पाटील यांची भोसे येथे मराठा समाजाने घेतली भेट. बेळगावला सभेला जात असताना झाली भेट. मराठा आरक्षणावर अजूनही ठाम अशी भूमिका घेऊन आपली भूमिका स्पष्ट करणारे मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांची बेळगाव या ठिकाणी जाहीर सभा होती. त्या सभेसाठी ते काल रवाना झाले होते. मध्यरात्री मनोज जरांगे पाटील हे भोसे या गावी आले. मिरज पंढरपूर रोडवर काल मिरजेतील आणि तालुक्यातील मराठा समाजातील नागरिकांनी जरांगे पाटील यांची भेट घेतली.
यावेळी मराठा आरक्षणावर बातचीत करण्यात आली. तसेच जरांगे पाटील यांनी त्यांना संबोधित केलं. तसेच या आधीच त्यांना मराठा आरक्षणाविरोधात आहेत अशांना निवडणुकीत पाडा असं आवाहन केलं होतं. त्यामुळे या ठिकाणी ही चर्चा झाली असल्याचं नाकारता येत नाही. यावेळी मनोज जरांगे पाटील यांची भेट घेण्यासाठी मिरज शहर आणि भोसे, बेडग, खंडे राजुरी येथील मराठा समाज बांधव उपस्थित होता. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.